जंगल कुणाला नाही आवडत? सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या कारणाने ते आवडतच असतं. तसेच आम्हालाही वेगवेगळ्या कारणांसाठी जंगल आवडतं. जंगलात राहणं, कॅम्पेन करणं, cooking, fishing करणं, प्राणी पक्षी यांसोबत जंगल अनुभवणं हा आमचा आवडीचा विषय आहे. हेच सगळे विषय आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा आमचा पहिला ब्लॉग आहे. यापुढे आम्हाला जे जंगल दिसणार आहे, आम्ही जे जंगल जगणार आहोत, त्या जंगलातल्या कथा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत, अर्थात Stories From the woods.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता जवळजवळ इकडून आलोय. 3 किलोमीटर आमचं ट्रेक झालंय बऱ्यापैकी आणि अजून कमीत कमी मला वाटतं 3 ते 3.5 किलोमीटर बाकी असेल. तर आम्ही ह्या दिशेतून आलोय आणि ह्या साईडला आम्ही आता पुढे जाणार आहे. इकडे ती व्हॅली आहे, जंगल आहे. तर पुढे जाऊन एखादा चांगला स्पॉट बघून आम्ही कॅम्पसाठी जागा शोधू. योगेश बसलाय, योगेश रेस्ट करतोय, कारण ऊन थोडंसं आता वाढलंय. 10 वाजून गेलेलं आहेत, थोडं ऊन लागायला सुरुवात झाली. एनर्जी जास्त पण आम्ही वेस्ट नाही करत. आमच्याजवळ सामान आहे, 2 बॅग आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामुळं जेवढी एनर्जी आम्हाला सेव्ह करता येईल तेवढी एनर्जी सेव्ह, कारण आम्हाला जाऊन तिथं कॅम्पसुद्धा करायचं आहे व्यवस्थित सेफ असं आमच्यासाठी. ठीक आहे, नेक्स्ट आपण फॉलोअप घेऊ, आम्ही आमची जागा शोधतो आणि परत आपण कनेक्ट करू. ओके. आम्ही भरपूर आणि 2-3 किलोमीटर आतमध्ये आलोय. टोटल 6 किलोमीटरचा ट्रेक झालाय. नदीमधून चालतोय म्हणून थोडा वेळ लागतोय.
आणि जिथं पाणी जवळ आहे, जेणेकरून पाणी तर जास्त मस्ट इम्पॉर्टंट आहे.
फायनली आलोय. तर थोडं बघू आम्ही कसं काय, आम्हाला थोडंसं त्याचं सर्वे करू जागेचा आसपास. पाणी जवळ आहे, हे एक चांगला प्लस पॉईंट आहे. आणि इथे थोडासा गारवा आहे इतर ठिकाणापेक्षा नदीमध्ये. तर जास्त जंगलात पण आतमध्ये डीप करणार नाही आहोत, जेणेकरून ॲक्सेसेबल आम्हाला पण असेल आणि आमच्या दृष्टीने सगळी जागा विजिबल आहे इथं, जेणेकरून एखादा जर प्राणी वगैरे जर आपल्याला स्पॉट झाला तर ती एक चांगली गोष्ट आहे. तर बघू थोडंसं सर्वे करू जागेचा आणि थोडं शेल्टर बांधताना आम्ही
शेल्टर थोडं हाईटलाच बांधायचं आपल्याला.
थोडंसं हाईट 10 एक फुटावरती बांधू आपण. कसलं लागलं?
5-6 किलोमीटरच्या ट्रेक नंतर आम्हाला एक मनासारखी जागा भेटली आता. आणि कॅम्पेनसाठी आपल्या दृष्टिकोनात सेफ आणि अशी सिक्युअर जागा मिळणं थोडं कठीण आहे, पण आम्हाला एक चांगली जागा मिळाली. तर इथे वरती आता योगेश तुम्हाला दाखवतोय, ही दोन झाडं आम्ही घेणार आहे. याच्यावरती आमच्या हाईटपेक्षा थोडा आता योगेश उभा आहे, माझा हात बघा, एवढा एवढा एक प्लॅटफॉर्म आम्ही बनवणार ना वरती. आणि कमीत कमी आमचं असं ठरलंय की आम्ही 3 दिवस इथं प्रॉपर कॅम्पिंग करून राहणार आहे. आजूबाजूला पाणी आहे, थोडंफार आम्ही आमच्यासोबत आणलंय खायला, जेणेकरून आमचा 3 दिवस आम्ही त्याच्यावर सर्वाईव्ह करू. आणि बाकी इथं थोडंसं फिशिंग वगैरे आम्ही करू शकतो वरच्या साईडला. बाकी जे काय जे स्पॉटेड जातात नदीत वाहणारे लाकडं आहेत ती थोडी आम्ही कलेक्ट करतो आणि त्याच्यापासून थोडं शेल्टर आम्ही बनवतो. तुम्ही बघू शकता जंगलात पूर्ण आता शांतता आहे. हा आमच्या आजूबाजूचा मी फक्त एक तुम्हाला रॅन्डम व्ह्यू दाखवतोय. या साईडून पूर्ण ही मागे नदी आहे, पाणी दिसत असेल तुम्हाला. हा एक इथं आहे चांगला मजबूत. हा थोंबा चालेल का?
हा एक मारायचा वर गेला.
संध्याकाळचे 4 वाजलेत. गेले 2-3 तास आम्ही एवढं केलंय बांधकाम, पण आम्ही प्रयत्न करतोय की लवकरात लवकर करू, कारण आम्हाला रात्री इथं झोपायचं आहे. हे म्हणजे एक असं ट्री हाऊस किंवा तुम्ही याला एक माचली, आपल्या इकडच्या कोकणातल्या भाषेत माचली टाईप आम्ही असं थोडं बनवतोय. तर आज जेवढं शक्य होईल, कारण आमच्याकडं ऑप्शनल टेंटसुद्धा आहे. कारण आम्ही विचार करत होतो पहिला की हे जर नाही झालं तर आम्हाला खाली टेंट थोडं पॅक करून खाली टेंटमध्ये आम्ही राहणार आहे, आणि जर रेडी झालं तर आम्ही वरती व्यवस्थित करून ह्याच्यावरती टेंट लावून त्याच्यामध्ये आम्ही राहणार आहे. तर थोडं दाखवतो मी, सूर्य बऱ्यापैकी वरती आहे, थोड्या वेळाने थोडा अंधार पडायला सुरुवात होईल, त्याच्या आधी प्रयत्न करू की आमचं हे कंप्लीट प्रयत्न चालू आहेत.
काय तोडून बघा, तुला काय वाटतं ते बघ.
सुकल्यावर आतमध्ये.
रात्रीचे 7:30 वाजलेत. बऱ्यापैकी आमचा टेंट वगैरे सगळा सेटअप झाला आहे. आल्यापासून थोडासा उशीर झाला, पण बऱ्यापैकी आम्ही कवर केला. अशीच नॉर्मल आम्ही शेकोटी एक पेटवून ठेवले की आजूबाजूला कोण प्राणी असेल तर ते लांबच्या लांब जातील. आणि इथं योगेश आता थोडं जेवण बनवतो आहे आणि जेवण बनवून झालं की आम्ही लगेच जेवू आणि लगेच जाऊन झोपू. बाकी एक्सपिरियन्स चांगला होता. सगळं आता सगळं पडलं आहे, आंघोळ वगैरे झाले. बाजूला छोटासा पाण्याचा डबका आहे, म्हणजे वाहतं पाणी आहे, पाणी खराब नाही आहे. आणि बाकी ठीक आहे, एकदम शांतता चांगली आहे. आजचा पहिला दिवस होता आणि लोकेशन शोधण्यात आणि हे सगळा सेटअप बनवण्यात खूप वेळ गेला, त्यामुळे आज काय जास्त आम्हाला एक्सप्लोअर करता आलं नाही. लोकेशन चांगलं वाटलं, तिथे आम्ही व्यवस्थित आमचा सेटअप करून हे झालं आहे. आणि उद्या आमचा दुसरा दिवस असेल, म्हणजे आज सकाळी आम्ही एका ठिकाणावर म्हणजे जंगलाच्या बाहेरून आलो आणि मग जंगलात उद्या आमची पहिली सकाळ जंगलात असेल. तो एक अनुभव वेगळा असेल, मग तो एक एक्सपिरियन्स वेगळा असेल. त्यात आम्ही अजून काही गोष्टी ट्राय करू. आम्ही थोडंसं आमच्यासोबत खाण्यापिण्याची गोष्ट आणली आहे, पण नदीला चांगलं बऱ्यापैकी पाणी आहे, तर फिशिंग करायचं एक आपण ट्राय करू उद्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये. आणि अजून काही गोष्टी असेल त्या एक्सप्लोअर करू. काही सर्वायवल स्किल असतील ज्या आम्हाला माहिती आहेत थोड्याफार, त्याच्याविषयी आम्ही तुम्हाला सांगू. जेवण वगैरे झालं आहे आता आमचं. थोडं लवकरच आम्ही जेवलो आहे, कारण जास्त वेळ पण खाली थांबणं थोडंसं रिस्की आहे, कारण आमच्या बाजूलाच पाणवठा आहे. एखाद्या वेळेस कसं झालं आहे की बहुतेकशे प्राणी जे आहेत ते निशाचर आहेत, ते रात्रीचं ट्रॅव्हल करतात आणि दिवसा आराम. सो आम्ही पण विचार केला की उगाच आम्हालाही थोडासा धोका नको आणि त्यांनाही त्रास नको, त्यामुळं लवकरच आलो आहे टेंटमध्ये वरती. हे तसं सेफ आहे, 10 फूट उंचावरती बांधलं आहे आम्ही. आणि आजची आमची पहिलीच रात्र आहे इथे. पौर्णिमा आहे, सो चांदणं पडलं आहे चांगलं आणि वातावरण पण थंडी कमी आहे, नॉर्मल आहे सगळं. फक्त पक्ष्यांचे आवाज येतात जे रात्रीचे शिकार करतात किंवा जे रात्रीचे ओरडतात, एवढंच आहे नॉर्मल. बाकी आम्ही सगळं थोडीशी आग पेटवून ठेवले खाली.
बाकी ठीक आहे, म्हणजे एक्सपिरियन्स चांगला आहे. आम्ही दोघंजणं आलो आहे, एकटं जे सोलो कॅम्पिंग वगैरे करतात, इतकं जंगलामध्ये डीप वगैरे जाणं एकट्याने हे थोडं जास्तच म्हणजे धोकादायक असू शकतं. त्यामुळं नेहमी मी सजेस्ट करेन की दोन, कमीत कमी दोघांनी, एक दोन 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 तरी मिनिमम दोघंजणं सोबत असायला पाहिजे. त्यांनी थोडीशी साथ भेटते, हिंमत पण येते ना. हा योग्य बोल, कसं वाटतंय? मला तर भारी वाटतंय.
चांगले तसं थोडं जंगल रात्रीचं खूप ॲक्टिव्ह होतं, म्हणजे आवाज वगैरे भरपूर.
आपण बोलतो की जंगल जेवढं बाहेरनं दिसायला सुंदर आहे तितकंच ते आतमध्ये थोडं तसं म्हणजे जंगलासारखं सुंदर काहीच नाही आणि पवित्र पण, तरी पण आपण त्याचा आता म्हणजे खूप वर्षांपूर्वीच आपलं आणि जंगलांचं नातं हे तुटत चाललं आहे हळूहळू.
आतून खूप थोडं
लोक जंगलांपासून लांब चाललेत, त्यामुळं आता आपण त्या भागाचा कुठंतरी त्या हिस्सा होत नाही, आपण त्यातून तुटत चाललो आहे.
आणि शांतता खूप.
बरोबर ना?
बघू उद्याचा दिवस.
उद्या आज आमची फर्स्टच आहे ही रात्र आहे, त्यानंतर उद्या सेकंड डे आहे आणि आम्ही 3 दिवस थांबायचं आम्ही डिसाईड केलं आहे. त्यामुळेच आम्ही म्हणजे उंचावरती राहायची म्हणजे ही सोय केली आहे. कसं आहे की खाली जास्त सेफ पण वाटत नाही, म्हणजे प्राणी वगैरे खालूनच फिरत असतात, म्हणून वरून थोडं आपल्याकडे एक ऑप्शन असतं की वरती असलो की आपल्याकडे थोडासा वेळ वगैरे असतो. जर अचानक काय झालं तर झाड आम्ही व्यवस्थित निवडलं आहे, जेणेकरून थोडं झाडावरती पण चढता येईल किंवा तसं काय होणार नाही. ठीक, तर तुम्हाला मी बाहेरचा सीन दाखवतो थोडासा.
टोनमध्ये झाला पाहिजे होता ना. साईडला नदी.
तर असा हा एकंदरीत आजचा धावपळीचा पहिला दिवस होता. जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी भेटू लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.